Bollywood अभिनेत्री अनुष्का शर्मा आणि विराट कोहली लोकप्रिय कपल आहे. सोशल मीडियावर दोघेही असतात मोठ्या प्रमाणावर सक्रिय. गेल्या काही महिन्यांपासून अनुष्का शर्मा दुसऱ्यांदा गरोदर असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. लवकरच अनुष्का शर्मा दुसऱ्यांदा आई होणार असल्याचे सांगितले जात आहे. भारताचे प्रसिद्ध उद्योगपती हर्ष गोयंका यांनी एक नवीन पोस्ट शेअर केली. याच पोस्टमध्ये त्यांनी अनुष्का शर्मा आणि विराट कोहलीच्या दुसऱ्या बाळाबाबत भाष्य केले आहे. एक नवीन बाळ काही दिवसात जन्माला येणार आहे. आशा आहे की हे बाळ त्याच्या वडिलांप्रमाणे क्रिकेटचं मैदान गाजवेल किंवा आईसारखं फिल्मस्टार होईल, अशा प्रकारची पोस्ट हर्ष गोयंका यांनी केली. त्यासाठी त्यांनी "Made in India, to be born in London" अशा प्रकारचे हॅशटॅग वापरले. मित्रांनो, अनुष्का शर्माला खरंच दुसरं बाळ होणार की नाही याबाबत आधिकारिक पुष्टी झालेली नाही. अशाच मनोरंजक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.